नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, जांभूळ हे व्हिटॅमिन सी समृद्ध असे फळ आहे. म्हणून ज्यांना शरीरात व्हिटॅमिन सीची कमतरता असते त्यांना जांभूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. जांभूळ अम्लीय फळ मानले जाते आणि हे चवीला गोड देखील असते. यात ग्लुकोज आणि फ्रुक्टोज भरपूर प्रमाणात असते. शरीराला आवश्यकता असलेले घटक जांभळामध्ये आढळतात. मित्रो, यात जांभळाचे आपल्याला काय फायदे होतात तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, जांभूळ सेवन केल्याने पोटाच्या समस्यापासून आराम मिळतो. आपण जांभळाच्या सालीचा काढा बनवून पिऊ शकता. यामुळे पोटदुखी आणि अपचन यासारख्या समस्या दूर होतात. मित्रो, जांभूळ हे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढविण्यासाठी फायदेशीर आहे. त्यात पोटॅशियम, लोह, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी असते. जांभळाचे सेवन केल्याने शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते आणि शरीरातील रक्ताची पातळी वाढवते. मित्रो, यकृताच्या समस्या कमी करण्यासाठी आपण जांभळाचे सेवन करू शकता. दररोज सकाळी संध्याकाळी जांभळाचा रस घेतल्याने तुमची यकृताची समस्या कमी होऊ शकते. मित्रो, जर आपल्याला संधिवाताची वेदना होत असेल तर आपण जांभळाची साल उकळून घ्या आणि उर्वरित भाग वेदनेवर लावा, त्यामुळे वेदना कमी होतात. मित्रो, जर आपल्याला शूज घालताना आपल्या पायात फोड आले असतील तर आपण त्यावर जांभळाची बी बारीक करून आपण ती जखमेवर लावू शकता. यासाठी आपल्याला जांभळाची बी सुकून बारीक करून घ्यावी लागेल. यानंतर त्यात पाणी टाकून आपण ते वापरू शकता. मित्रो, जर आपल्याला किडनी स्टोनची समस्या असेल तर जांभळाचे बी वापरू शकतात. आपण जांभळाच्या बियाची पावडर करून ती दहीमध्ये मिसळून त्याचे सेवन करू शकता. मित्रो, जांभूळ कधीही रिकाम्या पोटी खाऊ नका. जर आपण जांभळाचे रिकाम्या पोटी सेवन केले तर आपल्याला गॅसची समस्या उद्भवू शकते. तसेच जांभळाचे सेवन दुधासोबत देखील करू नये असे आयुर्वेद सांगते. मित्रो, जांभूळ खाण्याची योग्य वेळ काय, तर आपण जेवण केल्यानंतर जांभळाचे सेवन करू शकता. अर्थात उपाशी पोटी जांभूळ खाऊ नये असा सल्ला दिला जातो.
तर मित्रो, ही होती जांभळापासून शरीराला आयुर्वेदिक काय फायदे असतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.